ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीर ग्रामीण पोलिसांची हाय प्रोफाईल कुंटण खाण्यावर धाड, दोन आंटीसह चार तरुण पोलिसांच्या ताब्यात. उदगीर शहरात पहिल्यांदाच ग्रामीण पोलिसांनी महिलांचा देह व्यापार करणाऱ्या कुंटण खाण्यावर धाड टाकून दोन आंटींसह चार तरुणांना ताब्यात घेतलं.
याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरातील देगलूर रोड नाईक चौक येथे पोद्दार यांच्या निवासस्थानी महिलांचा देह व्यापार करून कुंटणखाना चालवत असल्याची गुप्त माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळाली. ग्रामीण पोलिसांनी 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान छापा टाकला असता महिलांना पैशाचे आमिष दाखवून देह व्यापारास प्रवृत्त करून कुंटणखाना चालवताना मिळून आले. श्रीनिवास महेश पोद्दार यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी कुंटणखाना चालवण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली व तिघे तरुण महिलांना वेश्या व्यवसाय करण्यास प्रवृत्त करत असताना मिळून आले. चौघा तरुणांपैकी तिघे तरुण हे कमालनगर येथील आहेत. पोलीस निरीक्षक परशुराम मारोतीराव देवकत्ते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात 2 आंटी व 4 तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक अरविंद पवार हे करत आहेत. या 2 आंटी चांगल्या घरातील सुशिक्षित महिला व कर्मचाऱ्यांच्या महिला असल्याची माहिती मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.